नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या भयान प्रवासात स्वागत आहे. माहीतच आहे ना, लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या भयान प्रवासाला सुरुवात करूया.
रात्रीच्या प्रवासात माझ्या बाजूला एक गृहस्थ बसले होते. त्यांनी त्यांच्याबरोबर घडलेली एक घटना सांगण्यास सुरुवात केली. रात्रीचे साधारण 2 वाजले होते. बाहेर प्रचंड शांतता पसरली होती. फक्त वारा झाडांवर आदळताना येणारा सळसळाट ऐकू येत होता. शहराच्या काठावर असलेल्या हॉस्पिटलमध्ये बहुतेक सर्व मजले अंधारात बुडाले होते. काही ठिकाणी ट्यूबलाईटचे मंद पांढरे दिवे उजळत होते, पण त्यातही एक विचित्र भीतीदायक शांतता होती. मी, सुरेश, त्या हॉस्पिटलमध्ये नाईट ड्युटीवर स्टाफ नर्स म्हणून काम करत होतो. नाईट शिफ्ट म्हणजे आधीच अंधार, शांतता आणि हॉस्पिटलच्या वातावरणामुळे थोडीशी घाबरणारीच असते. पण त्या दिवशी काहीतरी वेगळंच जाणवत होतं. त्या रात्री माझी ड्युटी दुसऱ्या मजल्यावर होती, जिथे ICU, post operation ward आणि एक रिकामी करून ठेवलेली 210 नंबरची रूम होती. ती रूम मागचे 2 महिन्यांपासून लॉक होती. का ते कोणाला नीट माहीत नव्हतं. काही जण म्हणायचे की तिथे एक पेशंट मरण पावल्यावर विचित्र घटना होऊ लागल्या म्हणून ती बंद ठेवण्यात आली. मी अशा गोष्टींवर फारसा विश्वास ठेवत नव्हतो. रात्रीचा राऊंड घेताना मी कॉरिडॉरमध्ये जात होतो. हॉस्पिटलमध्ये रात्री वारा नसतानाही पडदे फडफडतात हे मी आधीही पाहिलं होतं. पण त्या रात्री पडदा अगदी जोराने हलला आणि थोड्याच वेळात 210 नंबरच्या लॉक असलेल्या रूमचा दरवाजा टक टक असा स्वतः हलल्यासारखा आवाज करू लागला. मी थोडा थबकलो. कुणी आत आहे का? मी मोठ्याने विचारलं. उत्तर नाही. दरवाजा बंदच होता. मी जवळ जाऊन हळूच हात लावला. तो पूर्ण थंडगार झाला होता, जणू बर्फाचे तुकडे लावले होते असा. माझं हृदय धडधडायला लागलं. मी वळून निघणार इतक्यात लांब कॉरिडॉरच्या टोकाला कोणीतरी उभं असल्याचं दिसलं. एक बारीक पांढऱ्या हॉस्पिटल गाऊनमध्ये असलेली स्त्री. तिचे केस मागे विस्कटलेले, चेहरा खाली झुकलेला. ती माझ्याकडे बघत नव्हती, पण तिची उपस्थितीच भयानक वाटत होती. "मॅडम, कुठे जायचंय तुम्हाला? वॉर्ड कोणता?" मी विचारलं. ती काही बोलली नाही. अचानक झपकन वळून एका सेकंदात अंधारात गायब झाली. मी डोळे चोळून पाहिलं, पण कॉरिडॉर पुन्हा रिकामाच. कदाचित भ्रम असेल, मी स्वतःला समजावलं, पण पाय मात्र थरथरत होते. बरोबर 3 वाजता 203 नंबरच्या वॉर्डमधून अचानक पटकन बेड हलल्याचा आवाज आला. मी धावत आत गेलो. रुग्ण वृद्ध मनोज काका धापा टाकत बसले होते. "काय झालं काका? कशाला घाबरलात?" ते थरथरत म्हणाले. "इथे इथे कोणीतरी उभं होतं, पांढऱ्या कपड्यात, माझ्या पलंगा शेजारीच अस्पष्ट आवाजात कुजबुजत होतं." मी लगेच फ्रीज झालो. ते वर्णन मिळतं जुळतं मी कॉरिडॉरमध्ये पाहिलेल्या त्या स्त्रीसारखंच.
मी झोपलो होतो तेव्हा कुणीतरी माझ्या पायाला हात लावला. डोळे उघडले तर ती सावली दिसली. मी त्यांना पाणी दिलं, मॉनिटर तपासला आणि काही वेळ त्यांच्याजवळ बसलो, पण माझी स्वतःची भीती वाढत होती. थोडं शांत झाल्यावर मी नर्स स्टेशनवर परतलो, पण तिथे पोचताच माझ्या कानाशीच कुणीतरी जोरात सुस्कारा टाकल्यासारखा आवाज आला, "श्!" मी जलद मागे फिरलो. कोणीच नव्हतं. फक्त एसीचा हलका आवाज आणि लांबवर कोणीतरी इन्फ्युजन स्टँड हलवताना येणारी किरकिर. मी डेस्कवर बसलो. मशीन, मॉनिटर, लाईट्स सर्व ठीक, पण मन मात्र बेचैन होतं. 4:10 वाजले. उगाच अलार्म वाजायला लागला. मी धावत ICUमध्ये गेलो. अलार्म नेमका त्या बेडचा वाजत होता जो रिकामा होता. त्या बेडवर गेल्या आठवड्यात एक महिला पेशंट मरण पावली होती. तिचंच नाव होतं सावी. बेड शेजारचा हार्ट मॉनिटर स्वतःच चालू होता आणि ECGवर जणू कोणाचं तरी हार्ट चाललंय असा रिडिंग दिसत होतं. माझ्या डोक्यात काटा आला. माझा धैर्य संपायला आलं होतं. मी पुन्हा कॉरिडॉरमध्ये आलो तेव्हा 210 नंबरची रूम, जी लॉक करून ठेवली होती, तिचा दरवाजा हळूच उघडा झाला. आत पूर्ण अंधार, फक्त खिडकीतून चंद्रप्रकाश पडत होता. मी टॉर्च लावून हळूच आत पाऊल टाकलं. रूम काही वर्षांपासून वापरलीच नाही अशी दिसत होती. धूळ, कोळ्यांचे जाळे, तुटलेला पलंग. पण खोलीत एक गोष्ट भीती वाढवणारी होती. पलंगावर पांढऱ्या गाऊनमध्ये तीच स्त्री बसलेली होती. ती स्लोली डोकं वर करायला लागली. मी थिजून गेलो. तिचा चेहरा काळा पडलेला, डोळे खोल गेलेले, ओठ शिवलेले वाटणारे. ती माझ्याकडे हळूहळू चालायला लागली. मी मागे सरकलो, पण पाय जागेवरच थिजले. अचानक ती थांबली आणि चेहरा माझ्याकडे उचलून किणकिणत्या आवाजात म्हणाली, "मी अजून इथेच आहे. माझं उपचार पूर्ण झालं नाही." तिच्या आवाजात असहाय्य वेदना होती. रूमच्या भिंतीवर अचानक रक्तासारखी लाल रेषा दिसली. "Help me!" मी घाबरून बाहेर पळालो, पण दरवाजा आपटून बंद झाला. खिडकीचे काच फुटायला लागले. कानात कोणीतरी ओरडतंय असा आवाज. मी डोळे मिटून ओरडलो, "कृपा करा, मला सोडा, मला सोडा." अचानक सर्व काही शांत झालं, एकदम शांत. मी डोळे उघडले तर रूम पुन्हा पूर्वीसारखीच रिकामी होती. ती स्त्री गायब. सकाळी डॉक्टर आले तेव्हा मी सारी घटना सांगितली. डॉक्टर गंभीर होत म्हणाले, 2 महिन्यांपूर्वी 210 नंबरच्या रूममध्ये सावी नावाची तरुण महिला ॲक्सिडेंटनंतर ॲडमिट होती. तिची शस्त्रक्रिया यशस्वी झाली होती, पण रात्री अचानक तिचा मृत्यू झाला. मृत्यूपूर्वी ती सतत म्हणायची की तिला वेदना कमी झालेल्या नाहीत आणि तिला कोणीच मदत करत नाहीये. डॉक्टर थांबले. तिच्या मृत्यूनंतर अनेकांना तिथे सावल्या, आवाज, स्वतः चालू होणारे मॉनिटर दिसले, म्हणून ती रूम बंद केली. माझ्या अंगावर शहारे उठले. मी दुसऱ्या दिवशी सकाळी घरी जाताना खाली उतरायला एलिव्हेटरमध्ये गेलो. दरवाजा बंद झाला. एलिव्हेटर खाली जायला लागला. अचानक दिवे फ्लिकर झाले, मग बंद. पूर्ण काळोख. त्यातच माझ्या कानाशी एक आवाज, धन्यवाद, तू माझं ऐकलंस. मी आता शांत आहे. आवाज अगदी हलका, पण स्त्रीचा, तिचाच. एलिव्हेटर लगेच पुन्हा प्रकाशमान झाला. खाली पोचला. मी बाहेर आलो, पण मागे वळून पाहिलं. एलिव्हेटरच्या आरशात एक क्षणभर ती स्त्री अगदी शांतपणे उभी असल्याचं दिसलं. हळूहळू धुसर होत नाहीशी झाली. त्या दिवसानंतर मी नाईट शिफ्ट टाळली. हॉस्पिटलमध्ये काम करताना भूतांच्या गोष्टी खूप ऐकल्या होत्या, पण त्या रात्रीचा अनुभव आजही अंगावर काटा आणतो. कधीकधी वाटतं, काही आत्मे फक्त मदतीसाठीच आपल्या जगात अडकून राहतात, जिथे त्यांच्या वेदना संपलेल्या नसतात आणि जिथे उपाय म्हणून ते कोणाला तरी शोधत असतात, जे ऐकेल, थांबेल आणि त्यांच्या वेदनांना शब्द देईल.